नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी येणाऱ्या काही टिस्टमध्ये असे होणार की आता राघवला शेवटी मंगेशने हे सत्य सांगितलेले असते. सिंधू आणि सावी ह्या आपल्या दहेगावला जायला निघलेल्या असतात आणि राघवला जेव्हा ही सत्य समजते तेव्हा राघवला खूप आनंद झालेला असतो आणि सिंधूने आत्तापर्यंत आपल्याला हे सत्य का सांगितले नसेल, का लपून ठेवले असेल? सावी इतक्या दिवस आपल्या बापासाठी ती मात्र जळत होती. ती सिंधूला किती विचारण्याचा प्रयत्न करत होती तरीसुद्धा सिंधूने का सांगितले नसेल आणि इतक्या दिवस सावी आपल्याजवळ राहूनसुद्धा आपण सुद्धा तिला ओळखू शकलो नाही आणि सिंधूने हे सत्य का लपवले असेल म्हणून एकीकडे राघवला सिंधूचा रागसुद्धा खूप आलेला असतो आणि एकीकडे विनायकला बरं केल्यामुळे राघव सिंधूवर खुशसुद्धा असतो. परंतु जेव्हा इतक्या दिवस सावीचे ते दुःख बघून राघवला मात्र सावीविषयी खूप दया येत असते, कारण इतक्या आपल्या जवळ असूनसुद्धा आपण तिला प्रेम देऊ शकलो नाही. मात्र घरात कुणाला सांगत नाही की सावी माझी मुलगी आहे आणि घाईने तो लगेच बसस्टॉपवर जायला निघतो. सिंधू आणि सावी तेथेच असतात. राघव म्हणत असतो की सिंधू थांब आणि तू सावी कुठे ते मला सांग. तेव्हा राघव हा सिंधूवर ओरडतो की सिंधू, तू आत्तापर्यंत एक सत्य का लपवून ठेवले? सिंधू म्हणते की काय? तर राघव म्हणतो की सावी माझी मुलगी आहे, हे सत्य का लपवलेस? आणि सिंधू काही सांगायला तयार नसते. सिंधूला तर धक्का बसतो आणि सिंधू ही राघवला विचारते की तुम्हाला कोणी सांगितले की सावी ही तुमची मुलगी आहे? राघव म्हणतो की त्याच्याशी तुला काय संबंध, परंतु सावी ही माझी मुलगी आहे. तर म्हणून राघव सिंधूचा हात सावीच्या डोक्यावर ठेवतो आणि खरे सांग की सावी कुणाची मुलगी आहे? तर नाईलाजाने राघवला शेवटी सिंधू सांगते की सावी ही तुमचीच मुलगी आहे. तेव्हा मात्र राघवला तर आनंद झालेला असतो आणि राघव म्हणतो की सिंधू, आत्तापर्यंत तू हे सत्य माझ्यापासून का लपवले असेल? काय गरज होती तुला हे सर्व करण्याची? तुम्ही दहेगावला होतात तर बिचारी सावी आपल्या बापासाठी तीळ मात्र जळत होती. अगदी तिने झाडावर सुद्धा लिहून ठेवले होते की बाबा तुम्ही केव्हा येताल. तिचे दुःख तुला त्यावेळी का दिसले नाही? तुला थोडीशी सुद्धा लाज सिंधू का वाटली नाही? आणि त्याचवेळी मी त्या झाडावर त्या तिच्या प्रश्नाचे उत्तर लिहून ठेवले होते की बाबा लवकरच येणार आहे. तेव्हा तर मला माहिती नव्हते की मीच तो कमनशिबी बाप आहे की सावी माझी मुलगी आहे आणि ज्याच्यासाठी सावी हे सर्व करत होती. तू स्वतःच्या मुलीची सुद्धा काळजी केली नाही, तिचं दुःखसुद्धा तिला दिसलं नाही. कधीतरी तिचा विचार करून तिला जर हे सर्व सांगितले असते तर का कशाला ती आजपर्यंत कायम वडिलांना भेटण्याचे स्वप्न ती बघत होती, परंतु तू हे सत्य मात्र सांगितले नाही. आणि सिंधू, तुला माझीसुद्धा काळजी नाही का गं? मी सुद्धा किती तुझ्यासाठी आत्तापर्यंत हे जीवन कसे जगत होतो माझे मला माहिती. आत्ता कुठे मी नवीन आयुष्याला सुरुवात केली होती आणि सिंधू, आता तर तू माझ्या आयुष्यात आल्याने तो सुद्धा मला खूप आनंद झाला होता. परंतु मंगेशने हे सत्य जर सांगितले नसते तर आज सिंधू तू सावीला घेऊन माझ्यापासून पुन्हा दूर गेली असती. आणि मी सुद्धा किती वाईट आहे की मंगेशवर मी संशय घेतला आणि सावी त्याचीच मुलगी आहे असे माझ्या मनामध्ये अनेक संशय येत होते. खरंच राघव हा स्वतःला सुद्धा दोषी मानत असतो. आणि सिंधू, तू सावीचीच गुन्हेगार आहे आणि माझी सुद्धा. इतक्या दिवस तू बापलेकीची ताटातूट केली आणि त्यांना सांगितले सुद्धा नाही. सावीच्या डोळ्यातील दुःख सुद्धा तुला समजले नाही. आणि सिंधू, तू स्वार्थी आणि घमंडी आहेस, त्यामुळेच तू आम्हाला सोडून सुद्धा निघून गेली. माझी गेल्यानंतर काय अवस्था झाली असेल याचा सुद्धा तू विचार केला नाही. तेव्हा सिंधू सुद्धा म्हणते की तुम्ही कधी माझा विचार केला? ज्यावेळी विचार करण्याची वेळ आली होती त्यावेळेस तर तुम्ही मधुताईची साथ दिली होती आणि जेव्हा मी निघून गेले, माझा ॲक्सिडेंट झाला, तेव्हा तुम्ही मला शोधण्यासाठी आलेसुद्धा नाही. मी रात्रंदिवस तुमची वाट बघत होते, परंतु तुम्ही साधा एक कॉलसुद्धा केला नाही. राघव म्हणतो की सिंधू, कॉल तर मी बाजूलाच, परंतु तुझ्याकडे तर माझा नंबरसुद्धा होता, परंतु तू एकदाही घरातील कुणालासुद्धा म्हणजे कॉल करण्याचा प्रयत्न केला नाही आणि हे सत्य सांगण्याचा सुद्धा. आणि जेव्हा मी घर सोडून गेले तर तुम्ही लगेच दुसरं लग्न करून सुद्धा मोकळे झालात आणि सावीवर सुद्धा तुम्ही किती घाणेरडे आरोप केले. तुम्ही सावीचे बाबा आहात, सावी आणि तुमचं रक्ताचं नातं आहे, परंतु तुम्ही बाबा म्हणून सावीचे कोणते हक्क सावीला दिले? तर राघव चिडतो आणि सिंधूला म्हणतो की तू सुद्धा सावीची आई होण्याच्या लायकीची नाही. अगोदर एका मुलाला माझ्यापासून हिरावून घेतले आणि हे घर सोडून निघून गेली आणि नंतर माझ्या मुलीला घेऊन गेली. सिंधू आणि राघव यांच्यामध्ये वाद हे वाढतच जातात. तर राघव लगेच सावीच्या हाताला धरतो आणि सावी आपल्या घरी चल, आणि तो सिंधूचा जरासुद्धा विचार करत नाही. तेव्हा सिंधू म्हणते की राघव सर, हे काय करता? सावीशिवाय मी नाही राहू शकत. सावीच माझ्या जगण्याचा आधार आहे आणि तुम्ही दुसरे लग्न केले, तुमच्या कुटुंबामध्ये तुम्हाला वाद नको म्हणून मी सावीचे सत्य लपवून ठेवले, कारण तुम्ही तुमच्या नवीन आयुष्याला सुरुवात केली होती आणि हे सत्य सांगून मी तुमच्या आनंदावर अजून भर टाकणार नव्हते. त्यामुळे प्लीज तुम्ही सावीला माझ्यापासून हिसकावून घेऊ नका, मी सावीशिवाय जगू शकत नाही. म्हणून सिंधू राघवची खूप विनवणी करू लागते. तेव्हा सिंधू सांगते की जेव्हा मी हे घर सोडून गेले तेव्हा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये माझा विनू मला सोडून गेला आणि विनायक नंतर त्या अपघातामध्ये एक दुःखाची बातमीसुद्धा मला समजली आणि एक आनंदाची. जेव्हा डॉक्टरांनी मला सांगितले की मी प्रेग्नेंट आहे तेव्हा तर मला आनंद तर झाला होता, परंतु एक माझा मुलगा गेल्यामुळे मला दुःखसुद्धा. म्हणून मी ठरवले होते की आता या मुलीची जी काही आई आणि वडील आहेत ते सर्व मीच आणि मीच या मुलीचा सांभाळ करणार, कारण राघव त्यावेळी तुम्ही मधुताईंची साथ दिली होती आणि मी तुम्हाला माझ्या मुलीला माझ्यापासून दूर नेऊन देणार नाही. एक आई आपल्या मुलीसाठी काहीसुद्धा करू शकते. तुमच्याकडे तुमचं कुटुंब, तुमची बायको, तुमचा मुलगा सर्व काही सुख आहे. फक्त तुम्ही माझंही सुख हिरावण्याचा प्रयत्न करू नका. मी तुम्हाला काहीच मागत नाही, फक्त माझी मुलगी मला परत द्या. राघव म्हणतो की तुला काय वाटले की मी माझ्या मुलीशिवाय राहू शकेल, पण जेव्हा मला समजले तेव्हा माझ्या मनाला काय यातना झाले असेल हे मला माहिती. आणि सिंधू, तू माझ्यापासून हे सत्य लपवले त्यामुळे मी तर तुला माफ करू शकत नाही. म्हणून सिंधू सावीच्या हाताला धरून जायला निघते तर राघव सावीचा हात आपल्या हातामध्ये हिसकावून घेऊन तिला गाडीमध्ये बसवतो. सिंधू जोरात रडत असते आणि हमरडा फोडून राघवला विनवणी करत असते. तर इकडे घरी सर्वजण वाट बघत असतात आणि राघव इतक्या रात्री कुठे गेला आणि काय झाले काहीच कळत नसते. तर विनू म्हणतो की बाबा नक्की माझी विश पूर्ण करण्यासाठी गेले असणार आणि ते मला दिलेले प्रॉमिस कधीही मोडणार नाही. ते सावीला तिचा हक्क देणार म्हणजे देणारच. काकू म्हणते की तुझं हे प्रॉमिस राघव कधीच पूर्ण करू शकणार नाही, कारण त्या सिंधू आणि सावी हे घर सोडून तर निघूनच गेल्या, परंतु ते त्यांच्या गावाला सुद्धा जाऊन पोहोचले असणार. आणि राघव सावीला घेऊन घरी येतो आणि तिकडे पोलीस स्टेशनमध्ये फोन करून त्याने आपल्या पूर्ण घराला पहारा दिलेला असतो की सावीला घेण्यासाठी कोणी इकडे आले तर लगेच त्याला अरेस्ट करायचे. सिंधूसुद्धा खूप ओरडत येत असते. विनायकला तर सावीला बघून खूपच आनंद होतो. काकू आणि घरातील इतर सर्वांना तर धक्का बसतो. रत्नाकर म्हणतो की अरे तू सावीला घेऊन येथे का आला? राघव मात्र काही उत्तर देत नसतो. त्याने घट्ट अशी मिठी सावीला मारलेली असते आणि सावीसुद्धा ही राघवला प्रेमाने मिठी मारते. सावीला मात्र विनायकला सोडून जाताना खूप दुःख झालेले असते आणि सावीला तापसुद्धा भरलेला असतो. तेव्हा सावी झोपलेली असते. राघव म्हणत असतो की प्लीज सर्वजण हळूच बोला, सावी झोपलेली आहे, तिला कोणीही उठवण्याचा प्रयत्न करू नका आणि तिला त्राससुद्धा देऊ नका. आणि राघव हा रात्रभर सावीजवळच बसलेला असतो. सावीच्या डोक्यावर तो मस्त अशा पाण्याच्या पट्ट्या म्हणजे मिठातली पाण्याच्या पट्ट्यासुद्धा ठेवत असतो आणि घरातील कुणालाच त्याने काही सांगितलेलं नसते. सर्वांना टेन्शन येते की सिंधू कुठे असेल आणि राघव सावीला घेऊन का आला असेल. विनायकसुद्धा राघव सोबतच असतो आणि राघव सावीला प्रेमाने आपल्याजवळ घेऊन त्या दोघांनासुद्धा एकत्र ठेवतो आणि एकमेकांना प्रेमाची मिठीसुद्धा ते मारतात.
सिंधू ओरडतच बाहेर येते आणि सर्वत्र पोलिसांचा पहारा असतो. सिंधू विचार करते की या अगोदर कधीही ते पोलीस नव्हते, मग आता हे नक्की राघवचा प्लॅन असणार. आणि त्या लगेच पोलीस इन्स्पेक्टर असतात त्या सिंधूला आतमध्ये जाऊन देत नाही आणि ती लेडीज इन्स्पेक्टर सिंधूला काही आतमध्ये जाऊन देत नाही. सिंधूने मोठा हंबरडा फोडलेला असतो. तेव्हा आता सिंधू या सर्व कचाट्यातून सावीची कशी सुटका करणार आणि राघव सिंधू परत सावीबरोबर कसे खुश होत एकत्र येतात आणि राघव सिंधूची कशी माफी मागतो हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.